शालिनी आणि परीच्या मागून एका गृहस्थाचा आवाज आला, मॅडम, डोंगरावरच्या गावाकडे का? तशा त्या दोघीही मागे वळून पाहतात त्यांना. दोघेजण असतात ते. हो, तुम्हीही याच गावी चाललात का? शालिनी विचारतात त्यांना. हो, तो गृहस्थ बोलतो. ताई, द्या तुमच्या बॅग्स, आम्ही घेतो. नाही, नको, कशाला, आम्ही घेतो आमच्या बॅग. द्या ओ ताई, आम्ही घेतो. तुम्ही शहरातील नाजूक माणसं दिसताय. तुम्हाला रिकामं चालायला नाही जमणार या डोंगरातील पायवाटेने, तो गृहस्थ बोलत शालिनी यांच्या हातातून बॅग घेतो. राघव यांनी शालिनी आणि परीच्या मदतीसाठी पाठवलेले गार्ड असतात ते वेषांतर करून. आता ते चौघेही गप्पा करत चालत असतात. शालिनी यांच्या गावी जाताना नुसताच चढ असल्यामुळे सगळेच खूप थकतात. संध्याकाळची वेळ असते म्हणून उन्हाच्या झळा नाही लागल्या तरी थकून घामाघूम होतात सगळे. शालिनी बोलतात, परी, खूप थकलीस ना बेटा? नाही मॉम, नाही थकले मी. परी मॉमला वाईट वाटू नये म्हणून खोटं बोलते. खरं तर सर्वच थकलेले. सर्वजण दीड दोन तासांनी गावात पोहोचतात. शालिनी यांचं जवळचं असं कोणीच नातेवाईक नसतात तिथे. मग आता जायचं कोणाच्या घरी? विचार करतच शालिनी गावातील सरपंचांना भेटतात आणि शालिनी त्या गावची मुलगी असून गावात कशासाठी आलेत ते सांगतात सरपंचांना. सरपंचाचे वडील असतात तिथेच. राजारामाची पोर काय तू? विचारतात ते शालिनी यांना पाहून. सरपंचाच्या वडिलांनी शालिनी यांना ओळखलेलं. हो बाबा, शालिनी बोलतात त्यांना. एकटीच पोर होतीस ना राजारामाला? हो, शालिनी पुन्हा बोलतात. सरपंचाचे बाबा आता शांत बसतात. सरपंच परी आणि शालिनीच्या राहण्याची व्यवस्था त्यांच्याच घरी करतात. दुसऱ्या दिवशी नवस फेडून शालिनी पुन्हा शहरात येण्यासाठी निघतात. परत येताना शालिनी आणि परी ज्या कारमध्ये बसलेल्या असतात त्या कारला एक ट्रक जोरात धडक देतो. शालिनी आणि परी दोघीही कारमधून बाहेर फेकल्या जातात. रक्ताच्या थारोळ्यात पडतात त्या. दोघींनाही जबरदस्त मार लागतो आणि त्या बेशुद्ध होतात.
गार्ड त्यांच्या कारच्या मागेच असतात. शालिनी, परी बसलेल्या कारचं ॲक्सिडेंट होतं ते पाहून गार्ड खूप घाबरतात. त्यांना तर सुरुवातीला हे कसं झालं काहीच कळलं नाही. असं काही होईल असं त्यांना नव्हतं वाटलं. दूरवर फेकल्या गेलेल्या शालिनी आणि परीला उचलून गार्ड कारमध्ये ठेवून हॉस्पिटलमध्ये घेऊन जात असतात. एक गार्ड चार्लीला कॉल करतो. बॉसला कॉल करण्याची त्याची हिंमत होत नाही. सर, ते मॅडम. मॅडम पुढे बोलायलाच खूप भीती वाटत होती गार्डला. काय झालं? मला कळेल असं बोला पुढे काहीतरी. चार्ली बोलतो. ते मॅडमच्या कारचं ॲक्सिडेंट झालंय सर. थोडा वेळ चार्ली स्तब्ध होतो गार्डचं बोलणं ऐकून. ॲक्सिडेंट झालंय ते ऐकून खूप धक्का बसतो त्याला. काही वेळानी पुन्हा काय? मोठ्याने बोलतो चार्ली आणि त्याच्या हातातून फोन खालीच पडतो. राघव त्याच्यासमोर खुर्चीत बसलेला असतो. चार्लीला समोर पाहत असतो तो. चार्लीला कसला तरी धक्का बसलाय ते कळतं राघवला. तो बोलतो, काय झालं चार्ली? एवढा का घाबरला आहेस तू? कोणाचा फोन होता? चार्ली काहीच बोलत नसतो. मठ्ठासारखा राघवकडे पाहतो आता. अरे चार्ली, बोल काहीतरी, कोणाचा फोन होता? राघव बोलतो. चार्ली आता भानावर येत हा काही नाही ते ते अडखळत बोलत खाली पडलेला फोन उचलून पुन्हा कानाला लावतो आणि राघवच्या केबिनबाहेर निघून जातो. बाहेर जाऊन फोनवर बोलतो, त्या दोघी कशा आहेत? त्यांना जास्त लागलं नाही ना? समोरून गार्ड बोलतो, सर, त्या बेशुद्ध आहेत. खूप लागलंय दोघींनाही. दोघीही रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या. खूप ब्लड लॉस झालंय त्यांचं. काय? खूप लागलंय त्यांना? हो सर, गार्ड बोलतो. त्यांना पहिलं दिसेल त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करा. काहीच व्हायला नको त्यांना. आम्ही निघतोय लगेच यायला तिकडे. बोलून झाल्यावर चार्ली मागे वळतो. त्याच्या मागे राघव उभा असतो. तो चार्लीचं फोनवरचं सगळं बोलणं ऐकतो आणि स्तब्धच होतो. राघवला मठ्ठासारखं स्तब्ध झालेलं पाहून चार्ली राघवच्या खांद्याला पकडून हलवत त्याला आवाज देऊन भानावर आणतो. राघवचे डोळे पाण्याने भरलेले. अतिशय घाबरलेला तो. ॲक्सिडेंट झाला?
मॉम आणि परीला खूप लागलं बोलतो तो. चार्ली, मी नको म्हणत होतो परीला गावी जायला पण नाही ऐकलं तिने माझं. मला खूप भीती वाटत होती स्वतःपासून परीला दूर पाठवायला. मॉमने पण नाही ऐकलं माझं. गेली ती गावी आणि आता आता दोघींना पण खूप लागलंय. ॲक्सिडेंट झालाय त्यांचा. चार्ली बोलतो. राघव, शांत हो. एवढा पॅनिक नको होऊस. पॅनिक नको होऊ तर काय करू चार्ली मी? मी राघव नाही नाही the Raghav Inamdar, businessman. खूप पैसा आहे माझ्याकडे. पण काही नाही करू शकलो. हताश होऊन मोठ्याने रडू लागतो तो. हृदय पिळवटून निघतं त्याचं मॉम आणि परीच्या आठवणीने. राघव पॅनिक होऊन बडबडू लागलेला. राघव, शांत हो. आपल्याला त्यांच्याजवळ जायला हवं लवकरात लवकर चार्ली बोलतो त्याला. हो हो, आपल्याला गेलं पाहिजे त्यांच्याजवळ. एकट्या आहेत त्या तिकडे. आपण कोणीच नाही आहोत त्यांच्यासोबत. मॉम, परी, येतोय मी. राघव पुरता वेडा झाला त्यांच्या काळजीत. दोघीही त्याच्या जवळच्या व्यक्ती होत्या. त्यात डॅड घरी नव्हते, दिल्लीला गेलेले ते. चार्ली होता राघवला सावरायला म्हणून तरी ठीक. राघव चार्ली दोघेही धावतच कारजवळ येऊन कारमध्ये बसतात आता. राघवला काल परी त्याच्यासोबत जे काही बोललेली ते आठवतं आणि त्याने तिला का थांबवलं नाही म्हणून तो स्वतःला कोसत असतो. दुसरीकडे कियाराचा प्लॅन सक्सेस झाल्यामुळे कियारा आनंदाने उड्या मारत असते. त्याच आनंदात ती ड्रिंक करत आता स्वतःच्याच खुशीत असते. तिच्याजवळ असलेला राघवचा फोटो हातात घेऊन त्यावर वारंवार किस करत असते कियारा. मी शेवटी दूर केलं माझ्या राघवपासून त्या मुलीला. राघव, तू फक्त माझा आहेस. तुझी बायको फक्त मीच असायला हवी, ती मुलगी नाही. बोलत कियारा क्रूर हसते. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत. पाहिले नसतील तर कृपया पहा. धन्यवाद.